नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणीची टेन्शन वाढवणारी बातमी, तर 7.5 लाख महिलांचे अर्ज बाद, तर कारण काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला स्किप करू नका. बघा, तर लाडकी बहीण योजनेत महिलांना KYC करण्यास सांगितले आहे, मात्र KYC करताना लाखो महिलांना अपात्र असतानाही लाभ घेतल्याचे उघडीस आलेलं आहे. बघा, तर अशा काही ज्या महिला आहेत, लाखो महिला, की त्यांनी अपात्र असताना सुद्धा 7.5 लाख महिलाच्या जवळपास ज्या लाडक्या बहिणी त्यांचे अर्ज आता बाद होणार आहे. तर बघा, संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अपात्र महिलांनी लाटले लाडकी बहीण योजनेचे पैसे, 7.5 लाख महिलांचे अर्ज बाद, वयोमर्यादेत आणि उत्पन्नाचा निकषात बसत नाही, सरकारी कर्मचाऱ्यांनीही घेतला योजनेचा लाभ. तर लाडकी बहीण योजनेत महिलांना KYC करण्यास अनिवार्य केले आहे. दरम्यान या KYCमुळे मात्र अपात्र लाभार्थ्यांचे अर्ज बाद केले जात आहेत. लाडकी बहीण योजनेतून आता लाखो महिलांना वगळण्यात आले आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना निकषांबाहेर जाऊन लाभ घेतल्याचे समोर आलेले आहे, लक्षात आले आहे. आता त्यानंतर त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. बघा, तसेच पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींची महत्त्वाची बातमी काय आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये महत्त्वाची बातमी काय आहे, नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार आहे. बघा, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे. तर या दिवशी महिलांना मिळू शकतात पैसे. लाडकी बहीण योजनेच्या KYCसाठी मुदतवाढ देऊन आता महिलांना दिलासा दिला आहे. आणि त्यानंतर आता अजून एक प्रश्न महिलांना विचारला जात आहे की लाडकी बहीण योजनेत नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा होणार आहे, असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. याबाबत लवकरच घोषणा होण्याची शक्यता आहे की लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे, काय मिळणार आहे. तर बघा, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने महिला कल्याणासाठी राबवलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत eKYC प्रक्रियेच्या अंतिम तारखेत महत्त्वपूर्ण बदल केला जात आहे. राज्यभरातील लाभार्थी महिलांना होणाऱ्या विविध अडचणी लक्षात घेऊन सरकारने ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अधिक वेळ देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या योजनेला राज्यभरातून अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद मिळत असल्याने तसेच काही अपरिहार्य कारणांमुळे सरकारला ही मुदतवाढ देणे आवश्यक वाटले. बघा, तर बघा, मुदतवाढ का देण्यात आली तुम्हाला सांगतो मी. 18 नोव्हेंबरपर्यंत अगोदर मुदत होती eKYCची, परंतु बघा मागील 2 ते 1.5 महिने एवढा पाऊस चालला, अवकाळी पाऊस, त्यामध्ये नुकसान आणि काही जिल्ह्यांमध्ये सांगली, सातारा वगैरे या जिल्ह्यांमध्ये पूरग्रस्त स्थितीमध्ये काही महिलांना ती KYC करण्यात जाण्यास ते शक्य झाले नाही. त्यामुळे त्यांना जी 15 दिवस मुदतवाढ होती ती देण्यात आली होती, परंतु त्यांना बघा जी 18 नोव्हेंबरची मुदत डायरेक्ट आता 31 डिसेंबरपर्यंत त्यांना देण्यात आलेली आहे बघा. त्यामुळे भरपूर यामध्ये नुकसानसुद्धा झाले महिलांचे, कोणाचे घरे वाहून गेले, कोणाचे काही झाले, कोणाचे भरपूरसुद्धा काही प्रमाणात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शासनाकडून त्यांना थोडीफार मदत, थोड्याफार प्रमाणातसुद्धा त्यांना मदत मिळालेली आहे बघा. तसेच अशा काही लाडक्या बहिणी आहेत की ज्यांचे अजूनपर्यंत KYC केलेली नाही, तर त्यांनी पटापट KYC eKYC करून ठेवा, तरच तुम्हाला पुढील लाभ मिळणार आहे. लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तसेच बघा लाडक्या बहिणींमध्ये जे ज्या महत्त्वाच्या बातम्या आहेत ते मी तुम्हाला देणार आहे. काही अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांनी अजूनपर्यंत KYC केलेली नाही, KYC eKYC अजूनपर्यंत त्यांनी केलेली नाही, त्यामुळे त्यांनी KYC eKYC करून ठेवणे गरजेचं आहे. बघा सर्व महिलांना अत्यंत महत्त्वाचं आहे की त्यांना KYC करणे अत्यंत गरजेचं आहे, कारण जर तुम्ही KYCच केली नाही तर तुम्हाला पुढील लाभ मिळणार नाही. KYC संदर्भात GR पण सुद्धा आलेला होता, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना KYC करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. आणि आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळत असतात. तर फायनली सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे पेमेंट आहे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लवकरच जमा होणार आहे. म्हणजे या महिन्याच्या शेवटी शेवटी तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. राज्यात नगर परिषद, नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आता आचारसंहिता सुरू झालेली आहे. 2 ते 3 डिसेंबरला तुमचं मतदान आहे बघा, 2 ते 3 डिसेंबरला तुमचं मतदान आहे. त्यानंतर तुम्हाला लाडक्या बहिणींना 2 ते 3 डिसेंबर अगोदरच म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे मिळालेल्या माहितीनुसार. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, कोणत्याही प्रकारे तुम्हाला काळजी करण्याचं कारण नाही, टेन्शन घेण्याचं कारण नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्हाला लवकरच जो हप्ता आहे तो हप्ता वाटप केला जाणार आहे आणि पुढे तुम्हाला 2100 रुपयेसुद्धा हप्ता पुढे मिळणार आहे. त्यामुळे ज्या ज्या लाडक्या बहिणींना आता KYC केलेलं आहे त्यांना पुढील हप्ता 2100 रुपये हप्ता पुढे मिळणार आहेत, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे आता बघू शकता तुम्ही पुणे वगैरे जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चालू आहेत, नगरपालिकेमध्ये महिलांचा आता गाजावाजा पाहायला मिळत आहे. कारण लाडकी बहीण योजनेमुळे जे सरकार आहे ते सरकार लाडकी बहीण योजनेमुळे सर्व महिलांचे जे अपेक्षित वोट आहे त्यांनाच मिळालेले आहे. आणि फायनली लाडकी बहीण योजनेमुळे शिवसेना जो आहे तो शिवसेना गटाचाच विजय आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना जी आहे ती गेम चेंजर ठरलेली आहे, महिलांसाठी फायदेशीर ठरलेली आहे. महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी मदत केलेली आहे. 1500 रुपये का होईना पण बघू शकता तुम्ही अशा प्रकारे फायनली सर्व महिलांना 1500-1500 रुपये जे आहे ते मदत मिळत आहे. दर महिन्याला त्यांना हे पैसे खात्यामध्ये जमा होत आहेत आणि सर्व महिला घर खर्च काढून त्यांचे व्यवसाय सुरू करून छोटा मोठा व्यवसाय करून स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी ते आता तयार झालेले आहेत. त्यामुळे राज्यात सक्षमीकरणासाठी महिलांना चांगल्या प्रकारे मदत मिळण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतःच्या पायावर त्यांना उभे राहण्यासाठी स्वतः महिला सक्षमीकरणासाठी योजना सुरू केलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती असते. बघू शकता जे तुम्ही महत्त्वाची माहिती असते ती सोडून देता आणि सर्व व्हिडिओ बघत नाही. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत फक्त पूर्ण बघायचा आहे. बघा, तर ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत KYC नाही केलेली तर त्यांनी KYC करा. ज्यांनी अजूनपर्यंत आधार लिंक केलेले नाही तर त्यांनी आधार लिंक करा. ठीक आहे. तर अशा प्रकारे सर्व महिलांनी जे आपले आपले कामं आहेत ते तुम्ही करू शकता. ठीक आहे. जे आपले आपले कामं आहेत, आधार लिंक आहे, KYC आहे, सर्व कामं तुम्ही व्यवस्थित करून ठेवा. फायनली सर्व ज्या महिला आहेत त्यासुद्धा खुश झालेल्या आहेत. आणि सर्व लाडक्या बहिणींसाठी एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय धमाकेदार नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला. आणि फायनली सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत, सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना एकच विनंती असते की तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघा. ज्यांनी ज्यांनी अजून नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नाही त्यांना लवकरच नोव्हेंबरचा हप्ता खात्यामध्ये जमा होणार आहेत 1500 रुपये. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. तिसऱ्या आठवड्यात म्हणजे याच आठवड्यामध्ये तुम्हाला पैसे होणे दाट जमा होण्याची शक्यता आहे, कारण पुढे निवडणूक आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.